महाराष्ट्र राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. या संकटाच्या काळात मदतीचा हात पुढे करणाऱ्या एका महत्त्वाच्या घटनेकडे आम्ही आपले लक्ष वेधत आहोत. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध पाळज गणपती संस्थानने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणि मुख्यमंत्री सहायता निधीला मदतीचा एक मोठा हात दिला आहे.
नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतींचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. अशावेळी महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका बाउंड्रीवर असलेले आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेले पाळज गणपती संस्थान मदतीसाठी पुढे आले आहेत. या संस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी आणि अतिवृष्टी भागातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 5 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. या गणपतीवर महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यांमधील भाविकांची मोठी श्रद्धा आहे आणि ते मोठ्या संख्येने येथे दर्शनासाठी येतात. या संस्थांना शासनाकडूनही निधी दिला जातो. संकटाच्या काळात धार्मिक संस्थांनी सामाजिक दायित्व जपणे हे एक आदर्श उदाहरण पाळज गणपती संस्थानने निर्माण केले आहे.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी पाळज गणपती संस्थानने दिलेला हा मदतीचा हात नक्कीच दिलासादायक आहे. महाराष्ट्रातील इतर संस्थांसाठी हा एक प्रेरणास्त्रोत ठरला आहे.